चल पटापट. काय करता तो? काय करतो?
आम्ही गेला फिराक.
मुंबईत नाही इलेले फिराक खय
फिराक
चाललास खय?
फिराक.
पावसातले बदल दाखवूक चालला आम्ही आता. माझी त्यांनी मे महिन्यातला तुम्ही बघला असताला सगळा सुक्या रुक्या सुक्या आमचा कोकण आता हिरव्यागार कोकण बघा. काय गो आता वाला वाला बघा. ट्रॅक्टर चालू आहे की काय आवाज येतो काय? रिक्षा टेम्पो तो. मुंबईच्या चिखलापेक्षा आमचं ह्यो गावचो चिखल तरी बरो. ट्रॅक्टर चालू असा आणि मोठो असतो तो एकदम. हां, तर मित्रांनो तुमच्याकडे पण शेती चालू झाली की नाही ती सांगा. आणि बऱ्याच लोकांचा आपल्याकडे तरवो काढूक पण गेली आहेत काय काय ठिकाणी. जो त्यांनी सुरुवातीक जो पहिलो मे महिन्याच्या एंडिंग का पाऊस लागलेलो ना तेव्हाच पेरल्याने तो, होय ना गो? भारी वाटतं पावसात नाही? काय ना जाऊया नाही, खंय जावचा नाही हा.
कायनात में नहीं. मोठो आवाज येता ना, तो सगळ्यात जुनो ट्रॅक्टर आहे पहिल्यापासूनचो. तेव्हा श्रावणी सांगता की एकच ट्रॅक्टर होतो, तो अजूनपर्यंत टिकान पण हा. अरे ह्यो येत ना, खाली बघ, ए खाली बघ. हा श्रावणी, सगळ्यात जुनो ट्रॅक्टर आहे ना तो. हा श्रावणी, सिनेमॅटिक घेताना माझी कळ कोणी काढल्यान.
खंय चाललो?
ए ती चपला आज धुतल्या ना आता मम्मी, ती आता परत या साईडला जायचं आहे, तिकडे त्या साईडला ये चल. हे बघा नांगरूचा काम करतात आणि एकदम मोठो ट्रॅक्टर आहे ह्यो. हे बघ.
होय.
सगळ्यात जुनो ट्रॅक्टर. श्रावणी सांगता शिरगावातलो पहिलो ट्रॅक्टर, सगळ्यात पहिलो ट्रॅक्टर.
पहिलो. होय, पहिलो, आणि आता हे पावल केलं.
तर आम्ही आता तुमका माहित आहे जांभळा बिंबळा काढू या साईड का जायचा, तेव्हा सगळ्या या सगळ्या रुक्या सुक्या होता. पण आता तुम्ही जेव्हा येत आता बघता तर सगळ्या मस्तपैकी हिरव्या गार वाटता.
हे बघ गावठी अळू.
आणि गावठी अळू या. आणि
पहिलं बनलेलं ट्रॅक्टर.
होय होय, हे बघा सगळं मस्त रुजान येला सगळं.
विषय काय माहिती, पाऊस इलो ना छत्री एक ह्यो माणूस येणार नव्हतो, ह्यो मागना इलो पळत.
तो बिजात आमचं काय, आम्ही आमची छत्री आणला.
आम्ही घेणार नाही त्या छत्रेत, आम्ही घेणारच नाही. तर
चालेल, मला तर भिजायला मजा येते.
खाली बघ, चिखलात पाय देशील.
फक्त ऍबसेंट नाही राहायचा, म्हणजे तिच्या मग
ऍबसेंट झाली, शाळेत सुरुवात तरी कर. अजून मित्रांनो शाळेत गेलो ना या.
सुट्टी नाही अजून संपली.
भारी वाटतं ना श्रावणी असा
बघा
हिरवागार.
हिरवागार. थांब पाटी, मस्त दोन्ही जा रस्त्याच्या बाजूक जा हिरव्यागार वाटतं ना, मस्त वाटतं त्याच्यात. आमका पण ना मुंबईक ना जास्त आवडत नाही ना,
काय मका आवडतं.
मजा म्हणजे 8-10 दिवसात मजा वेगळी आणि नंतर आपण दिवाळीत 15 एक दिवस राहू दिवाळी
8-10 दिवस मजा येतात, नंतर नंतर मना वैताग येऊ लागता. दिवाळीत राहता 15-20 दिवस, पण ते पहिले 10 दिवसच मजा येता, नंतर मग बाबू हे हलवलं तर पाणी पडणार.
का बरं वाटतं.
हे फांदी थांब, तिकडे कुठे आज जातोय? हे बघ, हे हे
तर एवढं लांब कसं जाऊ खया होता.
कशाला ते
आता हे बघा, आता ना रानभाजी पण मस्त उगावले असतले भरपूर.
रानाची भाजी.
टाकळो, भारंगी, कुरदू.
टाकळो याच्यात असतो काहीतरी नाही वाटता.
ह्यो काय टाकळो,
हा हा मधी मध्ये असं अळू बघ.
ह्यो काय टाकळो. अळू बघा, अळू तर आता म्हणून खाऊ शकतो. आणि हे चांगला अळू हा, घाण पण नाही हा.
तर सगळीकडे तुमका ट्रॅक्टरांचो आवाज येता. म्हटलं आधी मुंबईत ना इल्या इल्या आधी पहिलं तुमका आपलं कोकण सजलेलो कोकण दाखवूया.
रुको सुको तो आता वलो वलो कोकण दाखवतो तुमका आम्ही. आणि आता तुमका सगळे जे व्हिडिओ चालू होतले ना ते आपल्या गावातले कोकणातले व्हिडिओ चालू होतले. ह्यो खंय गेलो काय दाखवतो गो?
ही बघ, ही बघ भारंगी.
हे तुमका भारंगीची भाजी दाखवता.
ही बघ, ती फुलली आहे ना, ती फुलली आहे ना, ती जून महिन्यात फुलूचा कारण काय माहिती आहे?
मच्छर पण हा. ही ही ही
पाऊस लागलो तेव्हा ती तिका पालवी बिलवी फुटली.
ही ही निळसर जी दिसता ना ती, ती जी पानात ती भारंगीची आहेत.
झूम करून कसं दाखवतो ये
स्वर थांब आलो.
त्या बघ.
ही बघा ही काय केलं. चल अय, चला घ्यायचा ना,
हॅलो
टाको घेऊन ये.
यो कोको
टाको तसं सगळ्यांकाच माहिती असतो तो.
मर्लिंग चप्पल काढू
थांब इथे नको आता काढून कुठे जायचं नाही, तू पाय हे करू नको. तर बघू शकता सगळीकडे शेतीची कामं चालू होत. आणि तकडी पण आहे बघा, तकडी पण नांगरणी ट्रॅक्टरने नांगरणी चाललेली असा. हे पाटी आहे
कोण करता कोणता आता?
ते काय तकडी नांगरतच बघ, दोन ट्रॅक्टर लावलेले आहेत. तर मित्रांनो तुमका आता तरवो दाखवतोय रुजा नेलेलो आहे ना. पाणी वाहता काय गो पावसात? हे बघा तरवो रुजा नेलेलो हा. आणि मध्ये रान पण बघू शकतास तुम्ही सगळीकडे कोपरे. आता तुमका हे आता आता बघून घ्यावा, एक साधारण तुमका थोड्या दिवसांनी हय सगळीकडे हिरव्यागार दिसतला पूर्णपणे.
आणि ह्यो तर रुजानी लो आपण ह्यो लावूक झालेलो नाही अजून त्याका 8-10 दिवस जाऊ,
अजून तो येऊ खोय हा, या तरव्याबद्दल सांगता. अजून एका थोडे दिवस जाऊ खोयत.
8 दिवस जाऊ. खत मारल्यावर येतो तो वर उगान.
आम्ही कालच इला, आमका पण थारो झालो नाही आधी, म्हटलं जाऊन बघूया, म्हटलं जाता होते तुमका पण दाखवूया.
ही बघ, ही कुरडूची भाजी, कुरडू ही बघा
कुरडूची भाजी दाखवता, कुरडूची भाजी कुरडल्यांनी दाखवल्या ना बघा.
कुठल्या
घेऊया.
कुठले काय आला ती कोण खाणार आहे बाबू, तू खाणार आहेस का सांग?
कुरडल्या.
ह्या मस्त दिसतला. आम्ही असे तेव्हा आहे ना असे त्या साईड का चालत जाय, सायकल वगैरे हय चालू, पण आता या सगळा पॅक झालेला बघ.
हा ह्यो रस्तो.
बघा तो थंय पण तरवोच ना तो त्या कोपऱ्यात तो बघा. तर चला म्हटलं असंच तुमका जरा बाहेर दाखवूया आपण, त्याच्यासाठी इलेला फेरफटको मारत. ह्या वाटता बघ असा पिक्चरात सारख्या.
ही तेव्हा वाट कशी वाटायची, आता वाट कशी वाटता बघा.
<laughs> तो चाललो आमचो छोटो.
मम्मी काय त्या पाय पाय
पावसात ना. थंय तुम्ही बघितलं असाल आपण जांभळा पण काढलेली घळान.
पण इल्लेली किती घरात तो मोठा प्रश्न.
घळात चार, बाहेर सगळी सगळी झाडा तृप्त झाली आहेत पाणी पिऊन. काय ती जांभळी नी ना, हे बघा ही जांभळी ज्याची आपण जांभळा काढताव, बरी धरलेली यावर्षी. मजा येते असो फेरफटको मारू, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. ते बघा जंगल वाटा, टॅडॅन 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 टॅडॅडॅ. वारुळा बघा, वारुळ.
मम्मी कुठे आहे?
बाबू हे बघ, हे वारुळ, ह्याच्यामध्ये स्नेक राहतात.
ह्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये आतमध्ये. हा भाऊंचो नी हा केला नी यावेळी
आपण आपल्या बागेत जातोय.
नाही, ती लय लांब जावं लागेल आता.
बघून येऊया
कुठे संध्याकाळी आता सगळे तिकडे चिखल झाला असणार
बागेत.
गारटो पडलो ना आणि ह्याचा वातावरण ना कसला भारी वाटता ना.
आमची बाग आहे ही, आमची बाग आहे.
आपली इकडे नाही, त्या साईडला.
पण आपण इथे आंबे काढायचे ना.
हे बघ अकडी पण श्रावणी काढतात वाटतं बो. होय गो, कोण आहे वहिनी नाही इली? हा लाकडा झाकून ठेवलेली आहेत बघा कशी. हो असा पिवळा झाला म्हणजे तर रान औषधान मारलेला. चल खाली बघ.
बाबा आपण ते फार्म हाऊस तिथे आत आलेलो फार्म हाऊस आपण जातोय.
नाही तिथपर्यंत फक्त. आणि तुमका दाखवतोय, हायनात दाखवतोय तकडी ह्या करतात. मॉप आहे ना पाणी साठलेला. हा हो इलो. चल कुठे जाऊन आला?
साप होता, साप नाही रे माझ्या.
मजा कधी मारतोस ना.
इथे तिथे इथे जाऊन
मजा का दिलाय मारतस ना तू.
बघू बघूया. होयपर्यंत जाऊन.
होय पण लोक उगमस्थान कॉकचा.
<laughs> त्या ह्या तुमका घर माहिती असत मित्रांनो, फार्म हाऊस छोटासा.
ए ए
ए लाईटीच्या जवळ नाही जायचं. ह्या बघा त्याका झाकून ठेवलेला आता ताडपत्री लावून. अंबानीक चुकली नाही ताडपत्री.
ताडपत्री व्यवस्थित.
तेव्हा हाक मारतात वहिनी.
आम्ही आख मारता.
हा होय होय, मधी बसलेली आहे ती काय वहिनी. ही पाईपलाईन खायची गो
कॉकची
कॉकची. यांना पाणी वाहता स्वरा.
कोणीतरी केला ना सांगे दाखवली.
हे बघ पाणी वाहत आहे जरा जरासं आहे. पाऊस पडेल तेव्हा जास्त वाहतं माहीत आहे ना.
माहिती आहे पाणी.
ते बघा मित्रांनो, बाबूक ना कोको दिसलो मोठो. एकदम खाली पाय टाकू नको, पाय रुतणार.
ते काय आहे बघ, ते बघ किती आहेत एका जागी.
हे बघ बाबू एका जाग्यावरच आहेत. चिखलात पडशील. दाखव
हा बघा
ते बघ
हातार ठेव.
जागा.
किती आहेत बघ त्याच्यात. ते बघ तो वरती आहे, हे इथे आहे.
हे बघ इथे ठेव त्यांना, इथे ठेव एकत्र.
तिथे जाऊया सगळ्यांना. हा जागा कोक आहे. हा बघा,
जागा कोका हा मित्रांनो, जागा.
धू त्या पाण्यात.
तर मित्रांनो आता एका एक टाइमपास गावलेलो असा कोक्यांचो. आता मग ह्यो काय ऐकतच नाही.
भाऊ भाऊ
बाबू ह्यो चिखल ना भयानक आहे, याच्यात पाय ठेवलंस ना पाय खाली जातो बघ.
हा बघा इथे पण आहे.
हो बघा एका परत दिसलो, लांबूनच काढ त्याला. आणि मी तुला दुसरा पण दाखवतो, त्याला काढ.
चालतोय. माहिती आहे तिथे.
आणि पुढच्या कुणग्यात हा तो बघ दिसलो तो बघ, हा बघ इकडेच आहे खाली, तिकडे लांब जायची गरज नाही.
तो बना कुठे?
हा बघ तो बघ, तो बघ, हा पण आहे, तिकडे पण आहे.
हा बघ. हा तू तीन तीन आहेत.
तर कोणा कोके खावचे असतील तर शिरगावात यावं. हे कुणग्यात मॉप कोके पडलेले आहेत, शोधून घेऊन जावचे लागतील.
पण शोधून घेऊन जायचे लागते ते.
हा ह्या काय केलेला होता गो असे?
कळींग ना
हा हय मित्रांनो कळिंगणा केलेली होती बघा. बाबू हा बघ केवढा मोठा आहे. हा बघ, हा बघ
किती आहेत बो. कोणा हवी असलं तर घेऊन असतं.
बाबू, दोन आहेत मोठे बघ. वहिनीनी या करता, सुप्रिया वहिनीनी.
अबो कसं जाऊ?
हो मी पण हे बघ, हे बघ तो.
हे बघ इथे पण दोन आहेत, इथे दोन मोठे आहेत.
आज रविवार आहे ना, आज नाही खाणार ती, आज एकादशी आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, काय करतो ते? संकेत
ते बघा ह्यो तर वो झालेलो आणि हय नांगरणी करून झालेली हा. आणि भाऊ बघा दगडी काय आता.
कोक्यांचं भंडार हो.
भाऊ
बाबा आज पिशवी आणायला हवी होती.
हा मग होय होय
तू काय खाणार आहे? खाणार आहे तू? हा कशाला?
गोळा कोण तिथे
आज एकादशी आहे. इकडे यासाठी भारी वाटत, तकडे नाही एवढं भारी वाटत.
त्या साईड का. होय होय. काय चप्पल खाया
रुपला
काढते आधी, तुला सांगितलेलं ते खोल असणार म्हणून. आता हातान काढ चपला, ते ठेव आधी कोके तर. होय हय ठेव.
काय जाऊ?
दाखव त्यांना किती पकडलोय.
काढ, त्याला धरू नको, तुटेल ते. हा इथे वर ठेव चप्पल. या बघा चप्पलाचा काय केला.
या तरी एवढा. मित्रांनो, कुठे पळू नका.
कोके बघा
अहो, एवढं मध्ये मिळालं तर.
मिळतात असतात माहीत आहे ना.
तुम्ही तिथे या मित्रांनो.
कशाला पकडून इथे ठेव कोपऱ्यात, ते जातील नंतर इकडे तिकडे. ऐकलं केवढो पाय त्याचो खाली जाता तो बघा, म्हणजे किती ती माती अशी नांगरून नांगरून भुसभुशीत केलेली आहे बघा. अजून याचा चिखल केलं जातं, जेव्हा आपण लावणी लावतो ना तेव्हा ती लावणी पटापट लागाक होई म्हणून तो चिखल केला जाता. म्हणजे
हा बघा, हा बघा, हा बघा, किती मोठं.
मोठाच आहे.
हा बघा, हा बघ मास्क.
घराक जाऊ सांगतो.
काय शोधतं रे इथे, तुला मिळणार आहेत पाण्याकडे.
हा बोल.
मारलेला वाटतं रानावर.
इथं तो पायाच्या बाजूलाच आहे.
तेच.
मिळाला?
वा वा.
किती मिळाले?
दोन
ते हो काय मस्त एक कोके ह्या करता. आपण आता त्या साईडीक जाऊया.
मिळालो एक.
ते बघा हे पुंजवून ठेवलं ना, ते थोडा वेळ ठेवलाच ना असे तर हे वाटेक लागतील. कसो चिखलात तो ह्या करता तो. आता सगळी दिना नाकात बाबू ना ते न के झालंय ना ते सगळी माती गेली असणार. तर ते वहिनी कोके जाता एवढे जमवले ना, ती वहिनी कोके घेऊन जाता. इथे थांबले बघा काय करता. ही बघा ही वहिनी आता कोके घेऊन जायत. म्हणून ना आयफोनपेक्षा सॅमसंगचे फोन ना बरे पडतात, म्हणजे हायना बसान पण तुम्ही तकडची झूम करू शकता, जास्त कष्ट घेऊची गरज नाही. चला पाऊस येतो, मोबाईल छत्री नको माका. हे बघा कोको कसो चालता तो बघा, बघू शकतास ते बघा. दोन असे मिशेसारखे काहीतरी बाहेर काढल्यानं त्यांनी काय रापत बिपत चालता काय काय माहिती, पण तो ह्या पद्धतीने चाललो. या साईड का पण एका बघा, आणि दोन वरती ठेवलं ना त्यांच्यामध्ये पण आता हलचल चालू झालेली आहे. तर त्याने तो बाहेर येता बघा कसो. पण बराच आपल्या कोकणातल्यांका माहिती असतले कोके म्हणजे काय हो विषय, सगळ्यांका काय एक्सप्लेन करूची गरज नाही, पण ज्यांका माहीत नसतं त्यांका आज आपल्या या व्हिडिओद्वारे तरी समजला. हो तो चलतोय बघ असा.
हे बघा चालता.
आणि तो बघ तिकडे वरचा हलतोय तो बघ.
चप्पल भर कोके.
थांबा, चप्पल भर कोके आले ना चपलात भरून. आता त्याच्यावर पाय दिलं असायचं, काढलं असतं सगळं बाहेर. हा ते श्रावणी म्हणतात ते मासे आहेत, मासे आहेत की बेडकाची पिल्लात.
ते मळये. तर सावकाश येऊक सांगतो, ह्या ह्याच्यात मासे हत. हा, हैसूला पाणी Shravani कमी झाला नसतला, त्याच्यामुळे असतले ते. नाही का कॅमेऱ्यात दिसताना मुश्किल हा. हा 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 मित्रांनो, हे बघ, दिसतात बघ, भरपूर होत. इथनाच बघित ना दिसतील तुला. आतमध्ये नको उतरू. होत होत. हेंका कसे दिसतले कॅमेऱ्यात, अकडी तकडी धावतत.
नको दाखवू, काय दाखवूचा त्याच्या.
पण हत मासे हत मित्रांनो, ते बारके बारके एवढे एवढेसे असतात ना ते.
तो बघा थंय.
ए चल तू हातपाय धु, चल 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 लवकर जाऊया, पाऊस येऊच्या आधी जाऊया.
थंय तुमका 11 तरी कोकणे हात थंय.
चल. 11 तरी कोके ठेवल्या ना त्यांनी.
हे बघ, हे बघ. तिकडे जातो, तिकडे जातो.
त्या साईड का जातो. होय. आणि आता 6 वाजले, त्याच्यामुळे यांचं पण टाइम संपलो. आता इथं घरात चालली आता हातपाय धुवून.
Time up.
Time up. चांगले धू.
थंय आता बघा थंय.
खंय ठेवलं सगळे कोके? हय, टीम काढून ठेवला नाही बघा.
कशाला गोळा केले मग ते बाबू उगाच?
तेंका ते एकत्र आणून ठेवला ना त्याने.
एवढे गोळा केला ते वहिनी तरी कशा काय करतले?
हो,
दगड लागले.
तर जाऊया आता घराक.
बघा ती माझ्या
चल, पाऊस चालू होता ना. तर मित्रांनो, मुंबईवरनं कोण कोण शेती करूक येता ना, तर नक्की माका कमेंटमध्ये सांगा तुम्ही येताच की नाही शेती करूक ती. आणि पावसात तुमका खंय आवडता, मुंबईक आवडता की गावाक आवडता, तर आपण सांगा, विसरा नको. आणि आता सगळे तुमका व्हिडिओ आपल्या कोकणातलेच बघूक मिळतले आहेत, कारण मध्ये आपले मुंबईचे व्हिडिओ चालू होते, आपण मुंबईक होतो, पण इल्या इल्या लगेच दुसऱ्या दिवशी तुमका व्हिडिओ टाकता, व्हिडिओ शूट करू गेलो, कारण आमकाही बघूचा होता की, कारण आम्ही गेलो तेव्हा सगळा पूर्ण सगळीकडे सुक्या होता, ते आमकाही बघूचा होता की काय काय बदल झालो तो. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा कमेंटमध्ये, नक्की आवडलो नाही आवडलो या सांगा. आणि तुमका आता हे असे कोकणातले व्हिडिओ बघूचे हत की नाहीत आपण सांगा. आणि भेटाय अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, जे जे आपले शेतीचे पण असू शकतात, खयचे असतील काय सांगता येत नाही, पण सगळे व्हिडिओ तुमका आता पावसातले बघूक मिळतले की पावसात आपला कोकण कसा दिसता आता. तर चला, हयच व्हिडिओ संपवतोय, भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. धर छत्री धर.
कसे आता कसे
अहो काय पाऊस पडता, छत्री घेत नाही आता.
असू दे, तूच घे तूच.
हे का सांगितलं जरा भिजची.
जेव्हा पाऊस इलो ना तेव्हा माझ्याकडनं छत्री काढून घेतल्याने ना, हा दे मी धरतोय. आणि जसं आता पाऊस गेलो, पाऊस गेलो तसं मग नाही घे तू, घे तू घे.
आता नको घेऊ, चालत जा, आता घेऊ नको.
चिंगलेश भिस म्हणून काय भिजान जिंदगी.
काय आंघोळच करूची आता घरात जाऊन. पावसात नाही भिजणार तर ह्याच्यात भिजणार.
आंघोळीत तर भिजता.
रोज भिजतास काय रे?